कालच्या सभेमध्ये प्रणिता भालके यांनी असं म्हटलं की जे जे उमेदवार आहेत ते देखील सत्तेमध्ये पंधरा वर्ष होतो परंतु स्वतःच्या घरासमोरचा खड्डा त्यांना बुजवता आलेला नाही किंवा विकास केलेला नाही आहे की त्यांनी काल प्रणिता भालकेने त्या ठिकाणी आमच्यावरती टीका केली की पंधरा वर्ष यांच्याकडे पद होतं परंतु शहराचा विकास केला नाही मी पंधरा वर्ष आणि त्याच्या अगोदर पाच वर्ष माझी आई अशी वीस वर्ष आमच्याकडे पद या नगरपालिज होतं परंतु आम्ही आमच्या प्रभाग न आम्ही नगरसेवक होतो त्या ठिकाणी आम्ही आमच्या प्रभागातील सर्व सुविधा त्या ठिकाणी रस्ते असतील गटर असतील पाहण्यासाठी जे प्रश्न होते ते, ते, ते सोडवलेत त्यानंतर मी गेल्या टर्ममध्ये जिल्हा नियोजन समितीवरती जिल्ह्यातून निवडून आलो त्यानंतर मी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास निधी आणला शहरात शाळेचे जे काही प्रश्न असतील ते मार्गे लावण्याचा प्रयत्न केला शाळेसाठी सर्व शाळेना ई लर्निंग सुविधा केली त्यानंतर इंग्लिश स्कूल येथे इलेक्ट्रिक हाऊस उभारले गार्डनला निधी आणला सर्व रस्ते असतील गटर असतील स्मशानभूमी सुशोभीकरणासाठी निधी आणला परंतु काय झालं आता निवडणूक म्हणल्यावर फक्त निवडणूक साठी आज आरोप करतायत प्रेरित आहे आणि जे नगराध्यक्ष मागच्या पाच वर्षात किंवा दहा वर्षात होतात आज त्यांच्या सोबत आहेत तर हा प्रश्न त्यांना विचारायला हवा होता त्याने की त्यांच्यासोबत स्टेजवरती आज ते नगराचे असतात आम्ही तर नगरसेवक होतो तरी आम्ही शहराचा विकास करण्यासाठी जेवढं आम्हाला जमतं तेवढा विकास केलेला आहे आणि दुसरी गोष्ट ते पूर्णपणे स्वतः विसरलेली आहेत की स्वर्गीय आमदार भारत नाना भालके ना या मतदारसंघाचे बारा वर्ष आमदार होते त्यावेळी या शहराच्या विकासा संदर्भात भैरव दादा बालके आणि प्रणिताताई बालके यांना काय सुचलं नाही का त्या बारा वर्षा काळात आताच कसा मुघाडा शहराच्या विकासाचा पोळखा त्यांना आला हा सुद्धा त्यांनी हा जो आता आम्हाला जो सवाल केलाय या जो विकासाबाबतीत शहराजा त्यावर सुद्धा त्यांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे सातत्यानं गाळायचं पण काहीतरी प्रश्न असा ते समोर येतो ते काय प्रकरण नाही आता कसं आहे की मार्केट समिती बाजार समिती आहे ती त्यांच्या बाबुराव औवतळे यांच्या मुलाचे सुशील आवतळे तिथं ते सभापती आहेत तो विषय म्हणजे गेल्या सहा महिने वर्षे दोन वर्षापासून आमच्या कानावरती शहरवाशियांचे आहे मी परवा ते गाळाधार माझ्याकडे आल्यावर आम्ही मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली आमदार साहेबासोबत असा त्या ठिकाणचा प्रकार आहे की पाठीमागे ज्यावेळी मार्केट रेट कमी होते त्यावेळी त्या गाळ्याशींना बाजारभावानुसार भाडे कमी होतं आता अचानकपणे त्या गाळेधारकांना अठराशेवरून पाच हजार नऊशे भाडे वाढ केलेली आहे पाच हजार नऊशे केले खरं पाहिलं तर त्या, त्या भागात व्यवसाय चालत नाहीत त्यांचे भाडे सुद्धा नेमणे ने किट्टी नाही दाम तिप्पट भाडे करणं त्या ठिकाणी या व्यापाऱ्यांना योग्य नव्हतं आता आमच्या गावातल्या गाळ्यासुद्धा काही गाड्यांना आठशे आहेत हजार आहेत दीड हजार आहेत दोन हजार आहेत काही नवीन गाळे मार्केटमध्ये त्यांना चार हजार साडेचार हजार आहेत एवढी सहा सहा हजार रुपये भाडे देऊन धंदा चालेल असं त्या ठिकाणी नाही परंतु कालसुद्धा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सिद्धू आवतडे यांनी या ठिकाणी सांगितले की हे गाळ्याचा विनाकारण आरोप आमच्यावरती करत आहेत त्रिसदस्य समितीनं गाळेची त्या ठिकाणी भाडेवाट ठरवलेले आहे ते आम्ही काय स्वतः केलेलं नाही परंतु मग गाळेधारकांना एक न्याय व स्वतःला एक न्याय हे सुद्धा त्यांनी तपासण्याची गरज आहे आज आपण पाहतोय त्या गाळेधारकांचा गाळा आहे साधारणपणे एकशे ऐंशी स्क्वेअर फुटाचा त्यांना सहा हजार वाढ आणि आज त्यांचं सिद्धेश्वर यांचं एक ऑफिस त्या ठिकाणी आहे त्याचा सुद्धा त्यांना सुद्धा तूच न्याय पाहिजे होता आणि त्या सभापती सुशील या नावावरती तिथं ऑफिस मार्केट गाड्या गाळ्या चिटकून त्या आठशे अठ्ठ्याहत्तर स्क्वेअर फुट ऑफिस आहे आणि गाळेधारकांना करार नऊ वर्षाचा जा। केला जातून त्यांना सुशील अवतड्यांना त्या जागा आठशे अठ्ठ्यात्तीस करपट नव्याण्णव वर्ष या करारावर दिली आणि त्याचं वार्षिक भाडं आहे साधारणपणे आठशे अठ्ठ्याहत्तर रुपये म्हणजे दर महिन्याला सत्तर रुपयाच्या आसपास भाडं आठशे अठ्ठ्यात्तर करपटाला आज घेत आहेत म्हणजे आज हा करार सुद्धा या ठिकाणी माझ्याकडे उपलब्ध आहे नु, की नऊ नव्याण्णव वर्षाच्या करारावर दो एकवीसशे चौदा सालापर्यंत त्यांना हा करार करून नेलेला आहे सुशील मग आम जनतेला नागरिकाला व्यापाऱ्यांना एक न्याय आणि तुम्हाला स्वतःला एक न्याय कशासाठी म्हणजे ह्या पद्धतीनं तुम्ही संस्था चालवताय मार्केट कमिटी ती जावस्था कृषी उद्योग संघाचे गाळे आहेत त्या ठिकाणी तीच अवस्था तिथले गाळे जाण्यापूर्वी जे आता मला येऊन भेटतायत शिरके डॉक्टरांचं डिपॉइट परत दिलं नाही पडवळ डॉक्टरांचं दिलं नाही अनेक त्या ठिकाणी व्यापारी आहेत त्यांची डिपॉजिट परत दिलं नाहीत अशा पद्धतीनं जर तुम्ही कारभार त्या संस्थेमध्ये करत असाल तर मग आज तुम्ही जर नगरपालिकेच्या गाळेधारकांना काय न्याय देणार आहे परत हिथ ही पण हीच अवस्था राहणार आहे म्हणून एका बाजूला जनता तुमच्या पाठीशी आज नाही कालबैलाशी त्यांच्या सभेला गर्दी पाहिला दोन चारशे लोक उपस्थित होते परत बायका जमा करून त्या ठिकाणी गर्दी करण्याचा प्रयत्न केला मग पुन्हा ज्या पाया खालची वाळू सरकली आहे ही तुम्हाला दिसून येते गर्दीवरून हुकुमशाही असते कसं असतंय हुकुमशाही म्हटलं तर आपण बैठले ह्या जगामध्ये अनेक हुश ची काय अवस्था झाली आहे हुकुमशाही काही जास्त दिवस चालत नसते हे भारत देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेलं संविधान आहे लिहिलेलं संविधान आहे त्यानुसार लोकशाहीनं चालणारा देश आहे अन्याय जास्त दिवस लोक सहन करत नसतात आणि लोकांना त्यांच्यावर अन्याय जरी सहन केला तर एक माध्यम आहे लोकशाही त्या माध्यमातून ते अन्यायाला वाचा पडण्यासाठी काम करून अन्याय दूर करत असतात सातत्यानं सभेमध्ये कालच्या सभेमध्ये परत एकदा त्यांनी तो शब्द उच्चारला चंगू मंगू याच्या संदर्भात काय मत आहे कस असत त्यांना खऱ्या अर्थानं आता बघितलं तुम्ही आदरणीय आमदार समाज आमदार असतील होमी असेल आमच्या तिघांचंही भाषण जर तुम्ही ऐकलं असेल त्यावरती आम्ही फक्त या शहरामध्ये आम्ही काय केलं भविष्यात या शहरासाठी कोणत्या पद्धतीने विकास करणार आहे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील यांच्या माध्यमातून या, मा या शहराचे जे काय प्रस्तावित प्रलंबित कामं आहेत ते कसे आम्ही पूर्ण करणार हे आम्ही सभेमध्ये सांगत असतो परंतु काही आता बहिरत बालके काल बोलून गेल चंगूमंगू त्यानं काय फक्त लोकांची करमणूक होती बहिरथ बालकीनं काल अख्या त्यांच्या भाषणात एक तर ओळख शहराच्या विकासावर कुठली बोलली का की मी आम्ही हे पॅनल शहराच्या विकासासाठी हे करणार ते करणार लोकांची करमणूक करण्यासाठी चंगूमंगू म्हणून चालते मी पण आज सगळीकडे तुम्ही व्हॉट्सअपला बघताय त्यांना पण नॉट रिचेबल म्हणतात लोकांची करमणूक करण्यापुरते ते शब्द सभेमध्ये चांगले आहेत तीर्थक्षेत्र विकास आघाडीची सभा कुठंतरी विकासापासून भरकटलेली आहे असं मत आहे का नाही का विषय कसा आहे विकासावर त्यांनी काल तुम्ही सगळेच पत्रकार बांधव त्या ठिकाणी होता कालचे ढोबळेसरांचं भाषण ऐकलं असेल अख्या ढोबळेसरांचं तीस पस्तीस मिनिटाच्या भाषणामध्ये एक तर शब्द सरांनी वापरलाय का बाबा आम्ही या शहरासाठी माझ्या काळात हे काम झालं नाही आता भविष्यात हे करू परंतु भैरज दादानी वापरला नाही किंवा प्रेताईंनी वापरलं नाही किंवा नगराध्यक्ष उमेदवारांनी वापरले नाही फक्त फक्त टीका करणे एवढंच काम त्या ठिकाणी त्यांच्याकडून केलं जाते तुम्ही आता जनतेला काय आव्हान करा आमचं जनतेला आव्हान आहे की आम्ही आमदार समाधान दादा अवतडे आदरणीय प्रशांत मालक यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही पक्ष मिळून या ठिकाणी मंगळ्या शहराच्या विकासासाठी एक नव विजन घेऊन या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जातोय आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही फक्त फक्त शहराच्या विकासासाठी ही निवडणूक लढवतोय म्हणून आमचं शहरातील जनतेला एक आव्हान आहे की आज तुम्ही जर आम्हाला या पाच वर्षासाठी आमच्या नगराध्यक्ष असतील सर्व उमेदवारांना निवडून दिलं तर भविष्यात निश्चितपणे या शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत रात्री आपण बोलताना असं सांगितले की आम्ही पाचशे रुपयाच्या स्टॅम्प वरती लिहून द्यायला तयार आहे की आभीच उद्या नगराध्यक्ष झाली तर स्वतः आभीच कारभार करेल तसं विरोधकांनी सुद्धा त्याची तयारी आहे का पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून देण्याची असं तुम्हाला प्रश्न आता खरं तर पाहिलं तर ना ते जे त्यांचे आव्हान आहे ते हास्यास्पद आव्हान आहे काय कर त्या आव्हानावर गावातनं सगळ्यात चर्चा सध्या चालू आहे की कारण त्यांना स्वतःला म्हणावं लागतंय की आम्ही नगरपालिकेच्या कारभारात हस्तक्षेप करत नाही म्हणजे तुमच्यावर सिद्धेश्वर रावतडे बबर रावतडे यांच्या कारभाराबाबत सगळ्या मंगळ्यात काय चर्चा आहे ती त्यांना स्वतःला समजली आहे म्हणून त्यांना म्हणावं लागतं की आम्ही त्या कारभारात हा भाग घेत नाही साधू उदाहरण मार्केट कमिटीच्या गाड्यावरनं तुम्हाला लक्षात आले मग आम्ही भाग येत ना इथले गाडेधारक धारक भयभीत झालेत इथले हात धारक जे काही लहान टपलेधारक भयभीत झाले उद्या जर हे सत्तेवरती चुकून आले तर आमचं मार्केट कमिटी खरेदी स ग्रामपंचायतीतल्यासारख्या अवस्था ते भयभीत झाले म्हणून आज त्यांनी हे चालू केले की आम्ही खरं पाहिलं तर माझी मिसेस आज एम कॉम बी एड झालेली आहे एक उच्च शिक्षिका आहे ते स्वतःच्या स्वतः कारभार करायला सक्षम आहे आणि तुम्ही भविष्यात निश्चितपणे बा पाहाल की निश्चितपणे माझी मिसेस त्या मंगवाडा शहराज नगराशी म्हणून निश्चितपणे स्वतः एक उत्तम कारभार करेल मी कुठल्याही प्रकारे तिच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करणार नाही आणि मला या माध्यमातून तुमच्या त्यांना पण अजून एक आव्हान करायचं आहे अजून अर्ज काढायला तीन दिवस बाकी आहेत आत्ता त्यांनी कसं पाचशे स्टॅम्पवर जे काय लिहून देतो म्हणतायत माझं पण आव्हान आहे जे गाळेधारक आहेत मार्केट कमिटीचे त्यांच्याबद्दल सहानुभूती दाखवावी त्यांनी ज्या ज्या गाळेधारकाचं डिपॉझिट द्यायचं आहे त्यांनी दिलं पाहिजे त्यांच्यावरचा अन्याय दूर केला पाहिजे ज्या गाळेधारकाने सील केले गाळे ताब्यात दिले पाहिजेत आणि अजून काय शहरात जे तुम्ही खुशबूज ऐकून घेत असाल की कोणाच्या जमिनी असतील कोणाची घरं असतील कोणाचं अजून काय असेल ते त्यांनी जर दहा तारखेच्या आतमध्ये त्या त्या लोकांना बोलून जर माघारी दिलं तर मी माझ्या बायकोचा अर्ज काढून त्यांना बिनविरोध करून द्यायला तयार आहे असं पाचशे रुपयेचे स्टॅम्पवर मी तुमच्यासमोर लिहून देतो